शिंदे गटासाठी मातोश्रीचे दरवाजे कायमचे बंद, उद्धव ठाकरेंनी घेतला सर्वात मोठा निर्णय. उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटावर आज पुन्हा एकदा जोरदार हल्ला चढवला. शिंदे गटातील एकाही व्यक्तीला यापुढे शिवसेनेत प्रवेश देणार नसल्याचं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे शिंदे गटाला आता उद्धव ठाकरे गटात कायमचा प्रवेश बंद झाल्याचं स्पष्ट झालं. प्रसिद्ध अभिनेता किरण माने आणि बीडमधील काही कार्यकर्त्यांनी आज मातोश्रीवर येऊन ठाकरे गटात प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी या सर्वांना शिवबंधन बांधून त्यांना ठाकरे गटात प्रवेश दिला. यावेळी कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं. आपल्या घरात आल्यासारखं वाटतंय, पूर्वी शिवसैनिक होतो, आजही शिवसैनिक आहे, अशी भावना यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. यामुळे ठाकरे गटाचे महत्त्वाचे नेतेही उपस्थित होते. याप्रसंगी उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटाला शिवसेनेत प्रवेश देणार असल्याची घोषणा केली. तुमच्या भावना फार महत्त्वाच्या शब्दात मांडल्या. आपल्याला घरात आल्यासारखं वाटतंय असं मनोगत तुम्ही व्यक्त केलं, पण काही लोक भटकंतीला गेले, त्यांना परत घरात घेणार नाही, ते खोक्यात बंद झाले, त्यांना खोक्यातून बाहेर काढण्याची गरज नाही, असं टोला उद्धव ठाकरे यांनी लगावला आहे. असं टोला उद्धव ठाकरेंनी लगावला आहे. राजेशजी, तुमचं स्वागत करतो. शिवसेनेसारखं प्रेम कुठल्याही पक्षात मिळत नाही, म्हणूनच घरात आल्यासारखं वाटतं असं तुम्ही म्हणालात. शशी कपूर आणि अमिताभ बच्चन यांचा एक संवाद आहे, आज मेरे पास ये है वो है, तुम्हारे पास क्या है. तुम्हाला सांगतो, आमच्याकडे शिवसैनिकांची माया, प्रेम आणि जिद्द आहे. हिंमत, आपुलकी विकली जात नाही, विकत घेता येत नाही. लढाई मोठी आहे, तुमच्यासारखे कट्टर एकवटले तर लढाई सोपी आहे. तुमच्यासारखे लोक असले तर डगमगता येत नाही. तुम्ही आलात, आपली ताकद वाढली, असं उद्धव ठाकरे म्हणाले. खोके घेणाऱ्यांनी पक्ष आणि चिन्ह घेतलं तरी त्यांना स्वप्नात उद्धव ठाकरे दिसतो, कारण उद्धव ठाकरे एकटा नाही, उद्धव ठाकरेंसोबत महाराष्ट्र आहे, असा हल्ला त्यांनी शिंदे गटावर चढवला. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये संपूर्ण शिंदे गट अपात्र होणार की ठाकरे गट, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.